शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत आपण फॉर्म भरून पैशाचा भरणा केला आहे आणि सर्व शेतकरी सध्याच्या स्थितीत जर बघायचं झालं तर वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत. वेंडर नाहीत म्हणून हे वाट बघत आहेत. मार्च नंतर असं वाटलं की एप्रिलमध्ये वेंडर येतील, एप्रिल संपला, असं वाटलं की मे मध्ये वेंडर येतील, परंतु हे दोन्ही महिने आता संपत आलेले आहेत, पावसाळा लागलेला आहे. अद्याप शेतकऱ्यांना हे वेंडर उपलब्ध करून दिलेले नाहीत. शेतकऱ्याकडून पैसे भरून घेतलेले आहेत आणि शासनानं कोणत्याही प्रकारचे वेंडर त्या ठिकाणी शेतकऱ्याला उपलब्ध करून दिलेले नाहीत. कोणत्याही प्रशासकीय व्यक्तीला किंवा कंपनीला विचारण्यात आल्या, फोन करण्याचा प्रयत्न केला, मेल केल्याच्या नंतर फक्त एवढं उत्तर येतं त्यांच्याकडून, 8 ते 10 दिवसामध्ये आमचा वेंडर त्याच्यामध्ये ऍड होणार आहे. या पलीकडे कोणतंही उत्तर त्या ठिकाणी देण्यात येत नाही. आता आणखीन त्याच्यामध्ये असा विषय झाला की ज्या शेतकऱ्यांनी कंपन्या निवडल्यात त्या शेतकऱ्यांना आता मटेरियल येत आहे, ते भरपूर त्याच्या खुशामत करून भरपूर कंपन्याच्या मागे लागून आता मटेरियल देत आहेत, परंतु त्यामध्ये त्या शेतकऱ्यांना एक अर्धवटच मटेरियल त्या ठिकाणी कंपन्या देत आहेत. मग शेतकऱ्यांना प्रश्न पडला की हे अर्धवट मटेरियल आम्ही उतरून घ्यावं किंवा नाही. कोणाला पॅनल दिले जातात, कोणाला मोटर दिली जातात, कोणाला नुसतं ते स्ट्रक्चरच आणून दिलं जातं. भरपूर मध्यंतरी कॉल आले, कारण आपण मध्यंतरी 10 एक दिवस आपल्या चॅनलवर आपण व्हिडिओ टाकू शकलो नाही, काही कामात असल्या कारणानं थोडेसे व्हिडिओ आपल्या टाकू शकलो नाही. आता रेग्युलर यापुढे या योजनेसंदर्भात असोत किंवा इतरही योजनेसंदर्भात जे आहे ते व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. तत्पूर्वी आपल्या महायोजना दूतवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. जे काही आपले येणारे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. आता बघा, या योजनेअंतर्गत झालंय असं की सध्या स्थितीत बघायचं झालं तर वेबसाईट जर बघायचं झालं, वेबसाईट सुद्धा या ठिकाणाहून बंद आहे. आपण सध्या स्थितीत अर्जाची स्थिती जर बघायचं झालं तर अशा पद्धतीने एक 500चा एक एरर येतो, कधी 404चा एरर येतो, कधी 500चा एरर येतो. याच्यामध्ये पूर्णपणे त्रस्त होऊन गेलेले आहेत. आता शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, कधी व्याजान काढून पैसे भरलेत, कुणाकडून घेऊन पैसे भरलेत, याच्यामध्ये सगळा सगळा गोंधळ झालाय. हे जे काही नंबर दिलेले आहेत वेबसाईटवर बघायचं झालं, हे नंबर एकही नंबर या ठिकाणी टोल फ्री नंबर यांचे दिलेले आहेत, हा नंबर लागत नाही, लागला तर व्यवस्थित त्या ठिकाणाहून माहिती दिली जात नाही, कोणाला याबद्दल माहिती नाही. मग नेमकं करायचं काय, काही समजून नाही राहिलं. तक्रारी करायला कोणी तक्रार घ्यायला राजी नाही. ते शेतकरी एकदम यामध्ये त्रस्त होऊन गेलेले, शासन कुठल्याही प्रकारचं येथे लक्ष देत नाही. आता वेंडरच्या बाबतीत जर बघायचं झालं तर सप्टेंबर ऑक्टोबरचा टाइम दिलाय असं बऱ्याचशा माध्यमातून सांगण्यात येतं, परंतु हीही गोष्ट तथ्य नाही. यांनी असं वाटतं की बॅकएंडला फंडिंगचा प्रॉब्लेम आहे. आता कंपन्याला विचारलं तर कंपन्या म्हणतात आमच्याकडे फंडिंग नाही, जे आम्ही पहिला जे कोटा आम्ही उचललेला आहे तो बसवण्याकरता जे आहे ते आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्यासाठी जे आहे ते आमच्याकडे आता सध्या स्थितीत पैसा उपलब्ध नाही. आता मध्यंतरी बघितलं तर gk energy IPO काढलेला आहे, त्याच्यामध्ये पब्लिक सेक्टरमधून पैसा उचलण्याच्या ती कंपनी तयारीत आहे. आता असं जर केलं तर ते शक्य होऊ शकतं, परंतु कितपत ह्या कंपन्या अशा पद्धतीत काम करू शकतात त्याबद्दल आपल्याला नाही सांगता येणार. पण सध्याच्या स्थितीत शेतकऱ्यासमोर सध्या मोठा प्रश्न असला तो म्हणजे शेतकरी आता सोलरचे फॉर्म भरलेले आहेत, त्यामध्ये पैसे भरलेले आहेत आणि आता सध्या वेंडर उपलब्ध नाही. असे शेतकरी आहेत की 2-2 वर्षे त्यामध्ये वेंडरच्या अभावी हे परेशान आहेत, वेंडर वेबसाईटवर त्यांना उपलब्ध झाले नाही. याचं कारण म्हणजे ज्यावेळेस कंपन्या होत्या त्यावेळेस कंपन्या कोणत्याही शेतकऱ्याला माहीत नसणाऱ्या कंपन्या त्याच्यामध्ये होत्या, त्या कंपन्यांची ओळख सुद्धा नव्हती. आणि आता नवीन मध्यंतरी काही कंपन्या ऍड झाल्या, पण त्याच्यामध्ये शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारची नोटिफिकेशन किंवा मेसेजेस त्यामध्ये आले नाहीत, त्यामुळे शेतकरी जो आहे तो तशाच तसा तिथे वंचित राहिलेला आहे वेंडरपासून. आता यासाठी शासनानं जे आहे ते लवकरात लवकर वेंडर उपलब्ध करून द्यायला हवेत, कारण आता पावसाळा हा तोंडावर आलेला आहे. कंपन्याला एक निमित्त झालेलं आहे की आम्ही आता पावसाळ्यामध्ये पंप बसू शकत नाही, पावसाळ्यामध्ये जे आहे ते आमची गाडी जी आहे ते शेतामध्ये जाऊ शकत नाहीत. पण इथे शेतकऱ्यांची अशी भानगड होणार आहे, आता पैसे तर ते भरलेत तो विषय बाजूला आहे, पण पावसाळा संपला की लगेच जे आहे ते तुमचं भिजवण्याचा टाइम जे आहे, पावसानं जर दडी मारली तर त्यावेळेस शेताला पाणी देणं हे भाग पडणार आहे. आणि अशा वेळेस या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरून त्यांना सोलार आले नाही त्यामध्ये शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान होणार आहे. यासाठी शासनानं या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं आणि लवकरात लवकर ज्यांना सोलार बसले नाहीत, ज्यांना वेंडरचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर त्या ठिकाणी वेंडर उपलब्ध करून द्यायला हवेत, जेणेकरून शेतकऱ्याला त्या ठिकाणी त्रास व्हायला नाही पाहिजेत. हे एक शासनानं एक जातीने या गोष्टीकडे लक्ष घालायला हवं, नाहीतर या सोलार योजना पूर्णपणे फ्लॉप झाली असं म्हणलं तरी हरकत नाही. आता दुसरी गोष्ट, जे अर्धवट सामान येतं, त्यासाठी शेतकऱ्यांना एक सूचना आहे महत्त्वाची की त्यामध्ये त्यांनी ते सामान उतरून घ्यावं किंवा नाही. आता भरपूर जणांच्या माध्यमातून कॉल आले मित्रांनो, याच्यामध्ये सामान ज्यावेळेस तुम्ही उतरून घेता, आता कंपन्याचे प्रतिनिधी सांगतात आम्ही 2 दिवसात 4 दिवसात जे आहे ते पूर्णपणे तुम्हाला सामान त्या ठिकाणी आणून देऊ, परंतु असं काहीही होत नाही. महिना महिना झाले, 2-2 महिने झाले, अर्धवट कोणाला पॅनल आलेत, कोणाला एंगल आलेत, कोणाला मोटर आलीत, एवढंच सामान त्यांच्यापाशी येऊन पडलेलं आहे. तिथे हे पूर्णपणे मटेरियल जे आहे ते शेतकऱ्याला दिलं जात नाही. मग अशामध्ये काय होतं की शेतकऱ्याच्या घरामधून ते सामान कधी गहाळ होतं, मग या हरवलेल्या सामानाला जबाबदार कोण असणार आहे? यामध्ये शेतकऱ्याच्या कडून जर एखादी वस्तू गहाळ झाली तर कंपनी सरळ म्हणणार आहे की तुमच्याच्यान हरवली. मग शेतकऱ्याला आमचं म्हणणं आहे की तुम्ही वन टाइम सामान द्या, अर्धवट सामान देऊ नका. शेतकऱ्यांना पण एक सूचना आहे की ज्यावेळेस आपण सामान उतरून घेतो, कोणताही त्यांचं कुरिअर असो, त्यांची गाडी असो, त्यावेळेस तुम्ही सामान प्रत्येक चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नेमकं काय दिले, त्याच्यामध्ये पॅनल कुठले पॅनल किती दिलेत, मोटर दिले का नाही, त्याच्यामध्ये कंट्रोलर दिलाय का नाही, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते तुम्ही चेक करा आणि नंतरच त्यांचं जे काही डिलिव्हरी चालन आहे त्यावर तुम्ही साईन करा, जेणेकरून भविष्यात तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास होणार नाही. शक्यतो कंपन्यांनी सुद्धा एक विचार करा की शेतकऱ्यांना तुम्ही अर्धवट सामान देऊन उगं गोडी लावून ठेवू नका की बुवा हो आले अर्ध सामान आले मग शेतकरी थांबल 10 दिवस, हे असं मुळीच तुम्ही करू नका, कारण पावसाळा तोंडावर आहे, त्याच्या पुढे तुम्ही आता सोलार बसू शकणार नाही. हे निमित्त सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगणारच आहात. आणि पुढं लगेच हिवाळा लागल्याच्या नंतर शेतकऱ्यांना ज्यावेळेस पाणी द्यायचं असतं, भिजवायचं असतं, त्यामध्ये पूर्णपणे जे आहे तर हे नुकसानच होणार आहे. आता या 15 दिवसात 20 दिवसात काय जे फिटिंग करायची आहे ती शासनाने एक जातीनं त्याकडे लक्ष देऊन जे पेंडिंग पंप आहेत ते बसून घ्यायला हवेत आणि शेतकऱ्याला जो होणारा जो त्रास आहे तो त्रास जो आहे तो टाळला गेला पाहिजे. हे एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे. आणि शेतकऱ्यांनी जे पंप बसले आहेत त्याची आता पावसाळ्याच्या मध्ये जे आहे ते काळजी घेणं जरुरी आहे, काळजी घेणं गरजेचे आहे. त्या संदर्भातले व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकण्यात आलेले आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघू शकतात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.